आम्ही 661 71 नी पावती देऊ राहिलो.
या इकडे याचं बोला, या याचं बोला.
लोकांची अपेक्षा अशी आहे, 700 लावा, 711 लावा, आणि ते पण म्हणता गाळ्यावर कमी किती होती. माझं एकच म्हणणं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या. माझं एकच म्हणणं आहे, जे सॅम्पल किंवा तो जो माल दाखवला तो खाली करा, जो माल दाखवला तो खाली करा, 1 रुपया कमी घेऊ नका.
पैसे कमी करू नका खरं.
सॅम्पल लावून आणू नका, लाली पावडर लावू नका. हात जोडून विनंती आहे काका इकडे.
भाऊ, काय चालू आहे आजची मंडी?
काय नाही, आजची मंडी चालू आहे 700 पर्यंत चालू आहे.
700 रुपयेपर्यंत. पिनू काका, काय अपेक्षा आपली सांगा बरं.
बाद झालं, बाद झालं तेवढं.
हां, 700 रुपये खाली व्हायला पाहिजे.
हा हा, खाली व्हायला पाहिजे.
शेतकऱ्याचं तेवढंच जातं.
आपले
गाळ्यावर किती कमी झाले पाहिजे?
हा, येईल मग ते 20 रुपयाची पावती कमी द्यावा.
गाळ्यावर किती कमी झाले? हा, पावती वीसची कमी दिली ना.
आपलं चालू आहे काम आज?
आमचं चालू आहे भाऊ.
काय भाव चालू आहे आजची?
आम्ही थंड आहे आमचं, म्हणजे 650 675 रुपयाने आम्ही
थंड आहे का?
नाही, पण आज 700
घेऊ राहिले.
म्हणजे देऊ राहिलो.
रुपये नाही.
हा,
पण मग आता शेतकऱ्यांना काय लागतं, अपेक्षा जास्त आहे, कमी पण नाही झाले पाहिजे.
बरोबर
आम्ही बिगर कमीची पावती देतोय, पण लोकांना भरोसा नाही,
बरोबर
नाही, पण सफिशियंट एवढं मार्केट.
त्यात करणार काय नाही. बा मी 651 61ची पावती देऊ राहिलो, ते पण खाली करण्याचा भाव.
आणि आज मुळात आवक कमी आहे.
किडकं काडकं डागी डुगी तुमचं,
बरोबर.
हा, बरोबर
गोलटी तुमची.
20 किलो मोजून.
हा, 20 किलो मोजून द्यायचं, बरोबर आहे की नाही?
बरोबर
बरोबर आहे. मार्केट कमिटीच नियम आहे.
इथं पावती काही द्यायचं. आता लोक काय देऊ राहिले, तुम्ही म्हणता 700 देऊ राहिले, कोणी म्हणतं 711 देत आहे. ते आमचं काम नाही. आम्हाला जे द्यायचं आम्ही ते पण खाली करण्याचा भाव, किडकं काडकं डागी गोलटी तुमचं,
बरोबर,
कोणती आडत आहे तुमची?
बरोबर. आमची बालाजी, सद्गुरू बालाजी, पैशाची अडचण नाही, काही नाही.
गाळा
गाळा नंबर 4, गल्ली नंबर 4, लाईन नंबर 7 आणि गाळा नंबर 5. म्हणजे आमचं SKS, RR, PC आणि BTC 4 गाळे आमचे,
ठीक आहे, चालेल, चला.
बरोबर आहे की नाही? हे बा, जे रास्त आहे ते सांगणार आहे.
बरोबर आहे.
आता काही, आता मी 7 ते 8 पावत्या दिल्या, 651, 61 आणि 71 माल बघून. आता शेतकऱ्याला अपेक्षा काय, 711 लागलं पाहिजे, 700 लागलं पाहिजे, 721 लागलं पाहिजे. मग तिथं जाऊन तुम्ही काही करा. तसं मी म्हटलं भाऊ आमच्याकडनं नाही, आमचं खाली करण्याचा भाव, किडकं काडकं गुलटी गालटी खराब खराब तुमचं, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
त्यात काही चुकलं असेल तर शेतकरी बांधवांनो किंवा कोणी असेल तर आम्हाला सांगा, आमच्याकडनं काही चुकीचं आहे का?
माफ करा. हा,
नाही, इथं 30 रुपयाची पावती कमी दिली तरी काय अडचण नाही.
मग आम्ही कमीच देऊ राहिलो ना, पण तुम्हाला आवडत नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
आम्ही 20 रुपये कमीच देतोय, खाली करायचा भाव देतोय. काही घ्यायचं काही नाही. ये बा, आमचा ब्रँड आहे BTC Bhavsar.
BTC. चालेल, चला.
पावती देतोय 661, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पेमेंट.
पेमेंट किती दिवसांनी देता?
हा, खाली करा, पेमेंटचं काय अडचण नाही.
पेमेंटचं नाही अडचण हो. एकदा माल झाल्यावर पेमेंटची अडचण नाही इकडे काय हो.
हो, मार्केट कमिटीची पावती म्हणजे बॅरल चेक येतो, बाकीचे चेक फेल होतील, हा चेक फेल होणार नाही.
बरोबर आहे.
ठीक,
आता तुमचा हिशोब, तुमची मेंटेलिटी काय झालं, प्रत्येकाला वाटतं का अरे माझ्यापेक्षा लहान माल 600 गेला, 625 गेला. ज्याची ज्याची मंडी असते त्या हिशोबाने लोक घेतात. आम्ही काय म्हटलं, असं नाही का 600 आता मीडियम माल पण साफसुथरा पाहिजे.
मालाला डिमांड जास्त आहे.
आता कोणाचे चौथ्या कोड्याचे, पाचव्या कोड्याचे, सहाव्या कोड्याचे.
पावसातले खराब माल संपून गेले ना.
आता हा चांगला दे ना तुम्ही, सॅम्पल नका दाखवू. सगळ्यात शेतकऱ्याचं चुकतं कोणतं की शेतकरी हा आणि खाली करायला वेगळा माल.
हा, ही एक सवय चुकीची, दाखवायला कॅरेट वेगळं आणि खाली करायला माल.
मग आमची चुकी का? शेतकऱ्यांनी चुकी सुधरा, व्यापारी आपाप हे करत. तुम्ही हे जो खालचा कॅरेट आहे तर वरचा कॅरेट तोच दाखवा, कशाला काय करता? सॅम्पल दाखवूच नका ना. आम्ही काय पूर्ण गाडी हा वाद होणारच नाही ना, वाद करू नका.
वाद होणार नाही आणि कमी करायचे प्रकार कमी
कमी करण्याचे प्रकारच बंद बंद, कोणी प्रकारच करणार नाही. जो माल दाखवला तोच खाली करा, कशाला कमी घेता?
आणि आमच्या गाडीत हाय असाच निघाल, पूर्ण गाडी पाहून देणार.
बरं आता एक मिनिट, काही काही गाड्यांमध्ये चार चार वक्कल राहत्या, सांगता का?
बोला काय ते. एक आणि दोन.
एक मिनिट थांब ना, ये ना बाई, ये ना, तुला येऊ मी तर जे एकदम सविस्तर उदाहरण देतो.
हा,
शेतकरी वर्ग आहे, मी पण एक शेतकरी आहे. शेतकऱ्याने काय केलं पाहिजे का, जो तुम्ही वांद घरीच ठेवा, वांद आणू नका. हा जो माल तर शेवटचा माल, पैसे व्यापारी कमी करणार नाही, शब्दाचा पक्का असतो काही काही.
नाही करणार
आता ज्याला घ्यायचं नाही तो करेल, तसं वाद नाही.
आहे ना.
असे 100% मध्ये 10% लोक तसं राहत, पण 90% व्यापारी असे का माल जो खालचा कॅरेट दाखवला तो वरचा कॅरेट दाखवा.
माझं काय काय गाड्यावर पहिले दोन कॅरेट बाजूला ठेवतात, शेवटचं कॅरेट खाली होईल.
हा बरोबर आहे ना? का का तुम्ही साफसुथरा आणता. आता हीच जर टेंडन्सी तुमची वापरली सगळ्यांनी तर कशाला वांद होईल, कशाला शेतकरी वर्गाचं नुकसान आणि व्यापारी वर्गाचं नुकसान करण्यात काही मजा आहे का? मी तर प्रत्येक शेतकऱ्याला हात जोडून सांगतो, हा मग शेतकऱ्याला 2 रुपये होणार आहे, व्यापाऱ्याला 2 रुपये, कारण की
तुम्हाला 2 रुपये झाले तर शेतकरी.
बरोबर आहे, व्हायला पाहिजे होय.
व्यापाऱ्याच्या माग ऐकून घ्या, व्यापाऱ्याच्या माग लेबर आहे, रद्दी आहे, टेप आहे, सगळ्या गोष्टी, गाडी भाडं आहे.
ऐका ना काही हं?
हॅलो,
तुम्ही इथून 10-20 किलोमीटरनी आणता का 50 किलोमीटरनी?
मार्केटला आहे.
करा काम करा, पण असं करा, या व्यापारी वर्ग पण या, जे का योग्य जे आहे ते सांगा.
हा आहे ना, आजच पाहिलं पुरं.
बरोबर आहे.
व्यापारी शेतकरी पण या. जेव्हा शेतकरी आणि व्यापारी एकत्र येतील ना, दोन्हीची ताकद कोणाची होणार नाही तुम्हाला खाली करण्याची.
हा हा, फोन करतो
फक्त आपण एकत्र आलं पाहिजे, व्यापारी पण आणि शेतकरी पण.
देशी किती देशी काय काय हे किती देशी नानो, हे किती कॅरेट आहे आपले?
तर व्यापाऱ्याला जो माल लागतो तोच द्या, शेतकऱ्यांनी हा कदापि काही होणार नाही.
ते 300 नाही, 300. बोला आपल्याच बोला, ठीक ठीक लावा.
बोला लावा आता.
देशी लावा आता.
काय लावायचं देशी? 750 लावा.
आपला लास्ट मुलाखत आहे.
अहो, माल आहे ना, माल तसा आहे ना.
हो इकडे एक मिनिट, आपली मुलाखत कशी असते, मी शेतकऱ्याची पण बाजू घेतो आणि व्यापाऱ्याची पण बाजू घेतो.
बरोबर आहे.
का का नाण्याच्या दोन बाजू आहे, एक्का आणि
बरोबर आहे.
दोन्ही बाजूंचा विचार केला पाहिजे.
हा, म्हणजे आपण जेव्हा शिक्का उचलतो तर नाण्याला दोन बाजू आहे.
हा, बरोबर.
आम्ही 661 71 नी पावती देऊ राहिलो.
या इकडे याच बोला, या याच बोला.
लोकांची अपेक्षा अशी आहे 700 लावा, 711 लावा, आणि ते पण म्हणता गाळ्यावर कमी किती होती. माझं एकच म्हणणं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं एकच म्हणणं आहे, जे सॅम्पल किंवा तो जो माल दाखवला तो खाली करा, जो माल दाखवला तो खाली करा, 1 रुपया कमी घेऊ नका,
पैसे कमी करू नका. खरं.
सॅम्पल लावून आणू नका, लाली पावडर लावू नका. हात जोडून विनंती आहे काका, इकडे तुम्ही पण. तुम्ही ज्येष्ठ आहे, ऐकून घ्या, ज्येष्ठ आहे, ज्येष्ठ नागरिक आहे. माझं पटलं का?
सांगू राहिले ना ते एकदम
काय आहे? माझं काही चुकीचं आहे का? मी काय बोललो? लाली पावडर, आता तुम्हाला लाली पावडर लावून
शॅम्पल लावून माल लावू नका फक्त, शॅम्पल लावून.
आणि माल वयात तसं माल दाखवा का सॅम्पल लावू नका, सॅम्पलचे कॅरेट दाखवू नका, तो निघाला पाहिजे.
तो माल दाखवला ना, तो निघायला पाहिजे.
हे बरोबर आहे का नाही?
एकदम 100%.
व्यापारी मग तुम्ही गच्ची धरा ना व्यापारीची, बरोबर आहे का नाही?
एकदम बरोबर आहे.
कमी का करतो का हा माल तर हाच भाव, हाच भाव. आणि तुम्ही दाखवत्या कोणतं 1600 हे हा?
निघतं कोणतं तिथं निघतं कोणतं?
हा कोणतं निघतं दाखवता काय? अहो एक वक्कल आम्हाला काय सांगता, दोन वक्कल एक वक्कल निघा त्या चार चार वक्कल. आम्ही भाव कोणतं? आता पुरी गाडी कोणी बघणार आहे का? पूर्ण गाडी बघणार आहे का? हे तर रास्त आहे का नाही काका? हा?
जे आहे तो द्यावा.
माणसांनी काय केलं पाहिजे का जे भाऊ याच्यात मग बोल व्यापारी आमची गच्ची धरा ना, आम्ही सूट देतो.
नाही, आणि दररोज जर माल बरोबर निघाला ना, दुसऱ्या वेळेस तो माणूस म्हणतो की याचा माल एकदम क्लिअर कट,
हा
क्लिअर कडे बरोबर.
हा जास्त बस नाही आता कधी नाही ना.
बरोबर आहे, गाडी खाली व्हायला अडचण येत नाही भाऊ.
अडचण फक्त शॅम्पल लावून नका मला बस.
सॅम्पल लावू नका, रस्ता का जे आहे ते चार वक्कल असेल तर चार कॅरेट दाखवा, आठ दाखवा, 10 दाखवा. हो याच्यात हे बाजूला ठेवतो आणि असाच माल निघल.
एक भाव करून न्यायचा बैडून.
हा एक भाव करून ने तरच खेळ जमल, नाही तर या बा शेतकरी राजा आहे,
एकदम बरोबर आहे. दुसऱ्या चार कॅरेट बाजूला करायच्या ना, दोन नंबर
पण मग काय काय
कोशिल्ला कोण आहे?
तिथं दाखवायचं.
व्यापाऱ्यांना ना बरं का, काय काय व्यापाऱ्यांना निमतच लागते सवय, रिवाजच पडला तो.
हा नाही सवय नाही, सवय कोणी लावली काका?
गेला का जोडीत माल टाकणार,
सवय कोणी लावली?
तसं नाही, जर समजा नाही नाही नाही, ऐका, जर माल तसा निघाला ना, अहो चप्पल घेऊन उभा राहील माणूस, आता काय करता तुम्ही?
त्यात नाही निघाला तरी काढणार, नाही निघाला तरी काढणार. आणि शेतकरी नाही ना सोनं निवडून आणलं ना इडून त्या व्यापाऱ्याच्या हातात खराबच येतं.
ऐकून घ्या, आपण माझं म्हणणं काय आहे, मग तसंच आणा ना.
त्यांचं म्हणणं आहे का शॅम्पल लावू नका, एक लाख द्या बस.
मला सॅम्पल लावू नका.
नाही, आहे 20% व्यापारी तसे पण आहे, बाकी काही सगळे गव्हामध्ये किडे रगडत ना.
ए भाऊ हा आता सगळे नाही ना, सगळ्यांना दोष, सगळे शेतकरी तसे नाही, सगळे व्यापारी तसे नाही.
व्यापारी तसे.
ऐकून घ्या, सगळे शेतकरी तसे नाही, सगळे व्यापारी तसे नाही, बरोबर आहे की नाही? मग गावाबरोबर किडे रगडले जातील, मग त्याला दोष कोणाला देणार तुम्ही?
हा मग.
100% तुमचं बोलणं
बरोबर आहे की नाही? काही चुकलं असेल तर सगळ्यांच्या वतीने माफी मागतो.
नाही नाही, बरोबर आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी, जय शेतकरी.
धन्यवाद.
हा हे माझं.